आज आपण आपल्या किचनमध्ये मुळा मिळाला आहे चांगल्यापैकी, त्याची कापं करून दाखवते मी तुम्हाला. मुळ्याची कापं, मुळ्याची भजी पण करतात, मुळ्याची कापं करतात, मुळ्याची कोशिंबीर करतात, मुळ्याची आमटी करतात, बरेच मुळ्याचे प्रकार करतात. मी तुम्हाला भाजी दाखवलेली आहे, किसून भाजी दाखवलेली आहे, कोशिंबीर दाखवलेली आहे. आज आता मी कापं दाखवते तुम्हाला. म्हणजे आम्ही जरा तेल कमी खातो त्या दृष्टीने मी हे प्रकार करत असते. मी आता तुम्हाला कापं करून दाखवते. त्याच्यासाठी आधी आपण पहिल्यांदा मुळा सोलून घेऊया आणि मग मी तुम्हाला पुढचं साहित्य दाखवते. हो, अगदी छान आहे मुळा. सध्या बाजारात मस्त भाज्या सगळ्या आलेल्या आहेत, एकदम छान. मटार बिटार सुद्धा मस्त बाजारात सध्या आहेत. मुळा कापून मी कापं काढून दाखवते आणि मग पुढची कृती तुम्हाला दाखवते काय काय साहित्य घेतलंय ते. मी गोल कापं नाही काढणार आहे, मी कापं उभे काढणार आहे. कुठे साल राहिलं असलं तरी ते काढून टाक, आणि राहिलं तरी काय बिघडत नाही, पण आपण काढून टाकायचं शक्यतो. अशी मी कापं काढणार आहे, हे बघा अशी. मुळ्यात पाणी असतं जास्त, त्याच्यामुळे आपण पीठ वगैरे लावून अशी ती कापं करणार आहोत. दाखवते तुम्हाला. जसे बघा असे मी काप काढलेत. फार जाड काढायचे नाही, फार पातळही काढायचे नाहीत, आणि असे काप काढून घ्यायचे. अजून थोडे काढते आणि तुम्हाला पुढची कृती दाखवते. पण या मुळ्याच्या कापांना थोडं मॅरिनेशन करणार आहोत. थोडी मी कोथिंबीरही त्याच्यात टाकणार आहे, छान लागते अशी, कारण मुळ्याचा वास जरा उग्र असतो, मग तो वास कमी होण्यासाठी हे सगळे प्रयोग आपण करायचे. कोथिंबीर, त्यानंतर धन्याची पावडर टाकणार आहे, थोडीशी धन्याची पावडर. ही मी हे घेतलं आहे, रवा घेतला आहे थोडा, तांदळाचं पीठ आणि बेसन, त्याच्यातही मी थोडी धन्याची पावडर टाकून ठेवते कापानावरून लावायला. ची पावडर इथे पण घालून ठेवते थोडी. मीठ घालणार आहे या कापांपुरेसे इथे लावणार आहे मॅरिनेशनसाठी, आणि या पिठातही थोडं घालून ठेवणार आहे. तर लाल तिखट इथे पण घालणार आहे, लाल तिखट, हळद, आणि हिंग.
हे सगळं मुळ्याचा वास लपण्यासाठी करायचं आहे. करतो. हे सगळं घेतलेलं साहित्य तुम्हाला दाखवलं आहे. हे काप लावण्यासाठी तेल, आणि नेहमी आपण मॅरिनेशन करण्यासाठी आमचूर पावडर किंवा लिंबाचा रस लावतो. आज तसं न करता मी ह्याला दही लावणार आहे. अगदी आंबट नाही आणि अगदी गोड नाही असं दही लावणार आहे त्याला, आणि दह्यानं ते मॅरिनेट करणार आहे. हे बघा छानपैकी असं म्हणजे वेगळी एक चव येते आणि छान लागतात कापं. घेतलं आहे दही आपल्याला हातानंच लावणं गरजेचं आहे, नाहीतर ते नीट लागणार नाही. त्याच्यामुळे मी हातानंच चोळून घेणार आहे दही. हे बघा असं, नाहीतर ते नीट लागणार नाही म्हणून काही वेळा हाताशिवाय काय पर्याय नसतो, कारण व्यवस्थित त्याला लागणं हे महत्त्वाचं आहे. तर हे आपण पाच दहा मिनटं ठेवूया, तोपर्यंत तो मसाला तयार करूया पीठ. तर हा मसाला पण मी सगळा तयार करते. हा बघा, रव्यामुळे का कापं क्रिस्पी होतात. थोड्या याच्यात मी भाजलेले तीळ पण घालणार आहे, आणखीन चांगले लागतील ते कुरकुरीत चावायला. हे थोडे तीळ पण मी घातलेत, छान लागतील असे कुरकुरीत. भाजले गेले की ते कुरकुरीत लागतील. आता आपण एक एक काप असं घेणार आहोत. मॅरिनेट झालेलं आहे आता हे चांगलं, तर असं घेणार, व्यवस्थित लावायचं. किती थोडं पीठ येते असं मी सगळे पिठात घोळवून घेते, म्हणजे मग आपली घाई होत नाही. तवा तापला आहे की पटापट लावता येतात. पण काप त्याच्यावर लावूया. दह्यामुळे त्याला छान अशी चव येते वेगळीच. आणि भजी खाण्यापेक्षा हे नक्की चांगलं. भज्यात बेसन आणि तेल भरपूर जातं, मग हे केलं की खायला सोपं, पचायला सोपं, कमी तेलाचं.
त्याच्यावर तेल असं मी जरा वरून तेल लावतेय आणि आपण आता वरून त्याच्यावर झाकण टाकूया. वाटलं हे बघा, आता आपण हे उलटी करून घेणार आहोत. आहा, किती सुंदर कलर आलाय बघा. तीळ किती छान दिसत आहेत. सध्या थंडीचे दिवस आहेत, पोटात तीळ जायला हवेत म्हणून हे अशा प्रकारानं आपण तीळ घालवायचे पोटात. आहा, मस्त दिसत आहेत. मी परत मध्ये लावून ठेवते, म्हणजे आपल्याला एका वेळी सगळ्यांना दोन दोन कापं आपल्याला मिळू शकतात. भरपूर अशी कापं सगळी तयार झाली आहेत. वर तीळ लावलेले पण छान दिसत आहेत. आता आपण हे मी एका डिशमध्ये काढून घेते. अशी ही आपली खमंग खुसखुशीत मुळ्याची कापं खाण्यासाठी तयार आहेत. याची भजी पण करतात, पण भज्याला तेल जास्त पोटात जातं म्हणून मी कापं केले. त्यापूर्वी सुद्धा मी तुम्हाला दोन चार प्रकार कापांचे दाखवलेले आहेत. त्यासाठी माझे तुम्ही जुने व्हिडिओ बघा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.